shrirampur शहरातील श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष व्यापारी श्री अशोक उपाध्ये हल्ला प्रकरणी चौघा आरोपींना पोलिसांनी काल रात्री पकडले असून त्यात मनोज संजय साबळे वय बावीस राहणार वार्ड नंबर एक shrirampur, प्रसाद मनोज भांड वय पंचवीस राहणार गिरमे चौक वार्ड नंबर तीन shrirampur, गणेश बाबासाहेब मुंडे वय पंचवीस राहणार गोपीनाथ नगर वार्ड नंबर तीन shrirampur, रवी गौतम निकाळजे वय एकोणीस राहणार भीमनगर वार्ड नंबर सहा या चौघांचा समावेश असल्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सांगितले. काल गुन्हा दाखल झाल्यानंतर डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी रात्री सीसीटीव्ही फुटेजवरून चौघा आरोपींना जेरबंद केले आहे. या प्रकरणात आणखी कोणत्या आरोपींचा सहभाग आहे ते तपासणीचे काम सुरू असल्याचे समजते. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, shrirampur. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.